आदरणीय नागरिको, आजचा दिवस आपल्या देशाचा इतिहासातील सुवर्ण क्षण आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपले संविधान अंमलात आलं आणि भारत खऱ्या अर्थानं प्रजासत्ताक बनला. या ऐतिहासिक दिनाच्या निमित्तानं मी आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. भारतीय संविधान हे केवळ कायद्याचे पुस्तक नाही, तर ते आपल्या लोकशाही व्यवस्थेचा आत्मा आहे. या संविधानाच्या रचनेमागं परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची दूरदृष्टी, अजोड बुद्धिमत्ता आणि लोकशाही मूल्यांवरील निष्ठा आहे. त्यांच्या प्रयत्नामुळे आपण एका आदर्श संविधानाने समृद्ध झालो आहोत. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांनी आपल्या देशाला आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी गेल्या दशकात अनेक महत्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. 2015 पासून 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून साजरा करून संविधानाचे महत्व जनमानसात पोहोचवण्याची प्रेरणा त्यांनी दिली आहे. राज्यात माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली विकासाला नवी दिशा दिली जात आहे. त्यांनी 100 दिवसाचा कृती आराखडा जाहीर केला आहे, त्या अंतर्गत 15 एप्रिल 2025 पर्यंत महत्वाच्या विकास कामांना पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. यासोबतच नागरिकांना जलद गतीनं सेवा सुविधा उपलब्ध करून देणे हा देखील या उपक्रमाचा भाग आहे. महाराष्ट्राचं आणि मराठवाड्याचा इतिहासात आपला लातूर जिल्ह्याचे विशेष महत्व आहे. विविध क्षेत्रात नाव लौकिक असलेल्या या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद माझ्याकडे आले आहे, त्याचा मला नक्कीच मनस्वी आनंद आहे. सामाजिक सलोखा, वैचारिक अधिष्ठान व सांस्कृतिक श्रीमंती ही या जिल्ह्याची ओळख आहे. बंधू भगिनींनो, आपण मराठवाडा मुक्ती संग्राम लढ्याचा इतिहास विसरू शकत नाही. आपल्या स्वातंत्र्यासाठी अनेकांनी जीव जीव गमवावे लागला. ही लढाई आपल्या संविधानातील स्वातंत्र्य, समता आणि न्याय मूल्यांचे महत्व अधोरेखित करणारी होती. या लढ्यात लातूर जिल्ह्याचं योगदान अत्यंत महत्वपूर्ण असे आहे. आपल्या जिल्ह्यात जलयुक्त शिवार अभियानाचा टप्पा 2 सुरू करण्यात आला आहे. यातून 128 गावांमध्ये 143 कोटी 59 लाख रुपयांची कामे प्रस्तावित आहेत. त्यापैकी सुमारे 2142 कोटींची कामे ही पूर्ण झाली आहेत. उर्वरित कामे प्रगतीपथावर आहेत. जलसंधारणाची कामे जलद गतीने केली जात आहेत. गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजनेतनं तलावांची साठवण क्षमता लाखो लिटरची भर पडली आहे. कृषी पंपांसाठी मुख्यमंत्री वीज सवलत योजना राबवल्यामुळं जिल्ह्यात जवळपास 1,38,000 शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. शेतकऱ्यांना सरकारी योजनांची जलद आणि सोप्या पद्धतीने लाभ देण्यासाठी केंद्र शासनाने ॲग्रीस्टॅक योजना सुरू केली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना फार्मर आयडी देण्यात येत असून त्यासाठी जिल्ह्यात मोहीम स्वरूपामध्ये शिबिरांचे आयोजन केले जात आहे. महिला सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि लेक लाडकी योजनेसारखी उपक्रम प्रभावीपणे अंमलात आणली जात आहे. हक्कांपेक्षा कर्तव्य मोठी असतात या उक्तीप्रमाणे आपल्या जिल्ह्याचा आणि देशाचा विकास करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन काम करायला हवे. संविधानाची शिकवण, स्वातंत्र्य लढ्याचे बळ आणि लोकशाहीची शक्ती याच्या आधारे आपण एक भारत श्रेष्ठ भारत घडवू शकतो. संविधानाच्या मार्गदर्शक तत्वांचा आदर करत भारताला जगातील सर्वश्रेष्ठ राष्ट्र बनवूया. धन्यवाद. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.
आणि म्हणून स्त्रिया फुलाहून नाजूक, त्रिदासाठी झाल्या राख, त्यांचे करावे तेवढे कौतुक कमी आहे. मला वाटतं ही नारी शक्ती स्वातंत्र्य चळवळीपासून देत आलेली आहे. सैनिकी विद्यालय, तिचं नेतृत्व करतोय कुमार धनराज मजगे. स्काउट गाईड, नन्ना मुन्ना राही हो, देश का मैं सिपाही हूं, बोलो मेरे संग जय हिंद. हा देशातला पहिला प्रयोग माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि मान्य पोलीस अधीक्षक महोदयांच्या नेतृत्वाखाली मूकबधीर मुलांचं खऱ्या अर्थानं राष्ट्रभक्ती आणि देश प्रेरणा या मुलांच्या अंतकरणात जागावी. अरे, निसर्गानं आम्हाला जन्मताही मूकबधीर दिला असेल, दिव्यांग दिला असेल, पण मैं दिव्यांग नहीं हूं, मैं इस देश को मरने के मिटने को तैयार हूं. मला वाटते तो आशावाद कुमारी प्रवीण दावलबाजे मूकबधीर विद्यालयाचे हे नेतृत्व करतायत. बँड पथक प्रमुख वामनराव सुरवसे या टीमचं नेतृत्व करतायत. श्वान पथक.
डोळ्यात तेल घालून तुमच्या माझ्या रक्षणासाठी काम करणारा हा विभाग. BDDS सदैव सतर्क असणारा हे पोलीस सदरक्षणाय खल निग्रहणाय म्हणत सदैव लातूरकरांच्या सेवेत नाही सर्वसामान्य माणसाच्या आपत्तीच्या कालखंडात देवदूत बनवले साहेब आहेत. खरं तर या विभागानं विश्वशांती बंधू विहार उदगीरला महामहिम या देशाच्या राष्ट्रपती महोदयांनी शानदार असा उद्घाटन सोहळा या ठिकाणी सर्व देशानं पाहिला. लातूर सारखी इमारत शाहू विचारांना देवगती साधू या सर्वांगीण प्रगती म्हणत 1000 मुलांचं वसतिगृह आणि अभ्यासिका खऱ्या अर्थानं या बांधकाम विभागानं उभा केली. मांजरा नदीवरील गिरसाळ पूल सातत्यानं आपल्याला पाहायला मिळणार आहे. जल पुनर्भरणाचा हा चित्ररथ मला वाटतंय काळाची गरज आहे. पाणी अडवा. लातूर शहर महानगरपालिकेचा हा घनकचरा सांडपाणी खऱ्या अर्थानं पाणी आणि स्वच्छतेच्या दृष्टीनं ओला कचरा वनीकरण विभागाचा हा चित्ररथ, बालकांचा मोफत हक, सक्तीच्या शिक्षणाचा अधिनियम, शिक्षणाची गंगा सर्वसामान्य आहे की खऱ्या अर्थानं पाण्यासाठी होईल. सर्व उद्योजकता मार्गदर्शन, माजी सैनिक लंबितांना सैनिक कल्याण, सोयरे वनचरे म्हणत जगद्गुरु तुकोबारांचा विचार लातूरकरांच्या अंतकरणात रुजवणारा हा विभाग. 1988 ला राष्ट्रीय वन धोरण जाहीर झालं आणि 1/3 क्षेत्र आच्छादित असावं लागतं या हेतून वनीकरण विभाग, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना, कॅम्प असतील, राज्याच्या योजना असतील, शासकीय गायरान जमिनी असतील, जागा शाळा असतील, महाविद्यालय असतील, या मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करण्याचं काम माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी यावर्षी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग लातूरकरांनीही चित्ररथ जात असताना खरं तर लातूरच्या इतिहासात लातूर जिल्ह्याच्या निर्मितीनंतर एक महिला जिल्हाधिकारी म्हणून मला वाटतंय बेटी बचाओ बेटी पढाओ ही चळवळ खऱ्या अर्थानं गतिमान झाली. लाडकी अत्यंत संकटाच्या कालखंडात जीव धोक्यात घालून काम करणारी ही यंत्रणा प्रत्येक भारतीयाच्या रक्षणासाठी, प्रत्येक लातूरकरांसाठी सतर्क असणारी ही चित्ररथ आहे. महोदय या ठिकाणी सन्मान करतायत. माननीय डॉक्टर उज्ज्वला पाटील, जिल्हा कोषागार अधिकारी लातूर यांचा देखील या ठिकाणी स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात येतोय. तालुका निलंगा.
पोलीस अधीक्षक कार्यालयामार्फत उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल श्री अजय निवृत्ती शिंदे यांचाही या ठिकाणी माननीय पालकमंत्री महोदय सन्मान करतायत. उद्योग विभाग यांचा या ठिकाणी बियाणे. श्रीराम श्रीकिशन बियाणी, अतिरिक्त MIDC Latur Kalpana Shivshankar Chalva च्या माध्यमातून विकास खऱ्या अर्थानं लातूरकरांसाठी उल्लेखनीय ठरणार आहे. प्रभाकरराव देशपांडे, शाखा अभियंता तांत्रिक संवर्ग यांचा सन्मान चिन्ह माननीय श्री संजय कुमार प्रभाकररावजी देशपांडे आणि महिलांकरता विविध कार्यक्रमाबद्दल मार्गदर्शनासाठी विधी सुभाष रक्कम देऊन सन्मान करण्यात येतोय. पद्धतीनं राबवत असतं हे राज प्रतिष्ठान, त्यांचा देखील सन्मान. विद्यार्थ्यांना आणि आरोग्यविषयक साहित्य वाटपामध्ये ज्यांनी उल्लेखनीय काम केलं, महिलांना कायदेविषयक मार्गदर्शन तालुका उदगीर यांनी गरजू विद्यार्थ्यांना आशियाई जिम्नॅस्टिक चॅम्पियनशिप सुभाष भाऊराव शिंदे, सुषमा भाऊराव शिंदे यांचा देखील या ठिकाणी जिम्नॅस्टिक मध्ये प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान. माने प्रसाद संग्राम जंगवाड यांचाही प्रशस्तीपत्र देऊन त्यांनी तलवारबाजी भारतीय संविधान कांबळे पियुष नरसिंग आणि कुमारी कांबळे सतीश रणजित. वीरपिता सन्माननीय नागरिक अधिकारी कर्मचारी वीरपिता व सन्मान थांबायचंय. प्रभावीपणे राबवल्याबद्दल या ठिकाणी शेतकऱ्यांचा विद्यालय, देशी केंद्र विद्यालय, शिवाजी विद्यालय, सरस्वती विद्यालय, केशवराज विद्यालय, राजस्थान विद्यालय, लालबहादूर शास्त्री मोटेगावकर विद्यालय, जिजामाता विद्यालय, हजरत सुरज शाह उर्दू विद्यालय या सर्व विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय सहभाग नोंदवलेला आहे. माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते या ठिकाणी
आपण नाविन्यपूर्ण डेप्युटेशन नाविन्यपूर्ण
फेल झाला, ते ऑइल चोरीला गेला.
आणि फुल प्रोटेक्टेड आहे, म्हणजे सगळे प्रोटेक्शन.
प्रदर्शनी लावणार सर आणि सर थोडं स्नॅक्स. प्लीज थोडंसं साईड द्या. ठीक आहे.
सरकारवर थोडं मागे.
थोडं अंतर घ्या ना तुम्ही. अहो, ढकलू नका. नाही, आम्ही लांब थांबलो तेव्हा त्यांनी लांब आहे, आम्ही लांब थांबलो.
कष्टातून, मेहनतीतून त्यांनी स्वतः उत्पादित केलेल्या मालाच्या खऱ्या अर्थानं बाजारपेठ मिळावी आणि सर्व लातूरकरांना एक निरोगी आणि एक स्वच्छ, सुंदर आणि त्याही पलीकडे आरोग्याला उत्पादनांचा लाभ घेता यावा, दूर व्हावा, तो अंधार दूर या महिलांच्या आयुष्यात व्हावा म्हणून पालकमंत्री महोदय या ठिकाणी दीपप्रज्वलन करतायत. घे समजून घे तू जीवनाचे बारकावे, दाटला आहे अंधार जेथे दीप तेथे पाजळावे. ते दीप पाजळवत आहेत. सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी दीप. या ठिकाणी उपस्थित या महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय शिवेंद्रसिंहराजे भोसले उत्पादित केले देऊन या ठिकाणी करण्यात येतोय. मी माननीय जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे मॅडम व माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी या दोघांनाही विनंती करतोय की आपण आदरणीय सरांचं या ठिकाणी या आणि माननीय सीओ सरांची कल्पना. यानंतर माननीय सीओ सर, मी अनमोल सागर सरांना विनंती करतो, IPS अधिकारी माननीय.